आताच नितीनजींनी ऑरेंजेसच्या संदर्भात, संत्र्याच्या संदर्भात सांगितलं. मला सांगताना आनंद वाटतोय नितीनजी की कालच आपण रिलायन्स फूड्स या कंपनीसोबत काटोलमध्ये चरणसिंग ठाकूरजी यांच्या मागणीवर काल त्यांनी एक नवीन फूड अँड बेवरेजेस पार्क हा घोषित केला. आता तो 1,500 कोटी रुपयाची गुंतवणूक ते करतायत आणि तो स्केलअप करून 5,000 कोटी रुपयापर्यंत ते नेणार आहेत. आणि त्यांची अपेक्षा आहे की राज्यातला सगळ्यात मोठा फूड पार्क हा काटोलमध्ये ते उभा करणार आहेत. आणि विशेषतः याच्यामध्ये संत्र्यावर प्रक्रिया हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय हा काटोलमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय चांगला निर्णय आपण झाला. काल आपण कोल गॅसिफिकेशनचाही 30,000 कोटी रुपयाचं एक गुंतवणूक अडाणींची नागपूरमध्ये त्या ठिकाणी पहिला देशातला कोल गॅसिफिकेशनचा प्रोजेक्ट. आपल्याला माहिती आहे की ओपन कास्ट मायनिंग हे मोठ्या प्रमाणात आपण करतो, लोकांना त्रास होतो, पण आता नवीन टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्याच्यामध्ये जमिनीच्या आतमध्येच कोळशाचं गॅसिफिकेशन करून त्यातनं गॅस तयार करायचा आणि डिरायव्हेटिव्ह तयार करायचे, अशा प्रकारची टेक्नॉलॉजी आली आहे. त्याचं 30,000 कोटी रुपयाची गुंतवणूक आणि जवळपास 31,000 लोकांना त्यातनं रोजगार मिळेल अशा प्रकारचं काल एक करार हा आपण नागपूरकरता केलेला आहे आणि त्यातनंही निश्चितपणे एक मोठा फायदा होणार आहे. त्याच्या आधी आपण आपल्याला माहिती आहे की सावनेरमध्ये देखील आता एक मोठा खताचा प्रकल्प देखील आपण मंजूर केलेला आहे. त्यामुळे नागपूरच्या सगळ्या भागांमध्ये मोठ्या प्रमाणात आपण विकासाचं विजन या ठिकाणी नितीनजींच्या नेतृत्वात अवलंबतो आहोत. मला हे देखील सांगितलं पाहिजे की लवकरच जी काही सोलरचं मॉड्यूल आहे, या मॉड्यूलमधली देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही आता नागपूरमध्ये तयार होतोय. काही त्यातलं काम पूर्ण झालेलं आहे, काही काम सुरू झालेलं आहे. एकूण जी कॅपॅसिटी आपण आता या ठिकाणी तयार करतोय ही देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी आहे आणि या कॅपॅसिटी ही ज्यावेळेस फुल स्केलमध्ये ऑपरेशनल होईल त्यावेळी 1 लाख लोक या 4 कंपन्या मिळून या ठिकाणी काम करतील अशा प्रकारची ही पूर्ण सोलर मॉड्यूलची व्यवस्था. आणि मला असं वाटतं की त्यातलं वेल्सपनचं तर पहिल्या टप्प्याचं काम देखील आता पूर्ण झालेलं आहे, दुसऱ्या टप्प्याचं काम ते सुरू करतायत. त्यामुळे एकूणच नितीनजींनी जो एक स्वप्न बघितलं होतं 1 लाख लोकांना रोजगार देण्याचं, ते आता पार पडलेलं आहे आणि आता दुसऱ्या 1 लाखाकडे नितीनजी आपली वाटचाल चालू झाली आहे. आणि मला विश्वास आहे की तुमच्या नेतृत्वात दुसऱ्या 1 लाख लोकांनाही नागपूरमध्ये उत्तम अशा प्रकारचा रोजगार हा आपण उपलब्ध करून देऊ. आणि विशेषतः या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे की अलीकडच्या काळामध्ये इन्व्हेस्टर आला की आम्ही त्याला संभाजीनगरला नेतो, आम्ही त्याला नागपूरला आणतो आणि संभाजीनगर आणि नागपूरमध्ये आलेला इन्व्हेस्टर, विशेषतः नागपूरला जो इन्व्हेस्टर येतो तो नागपूरचं इन्फ्रास्ट्रक्चर पाहिल्यानंतर इथल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या प्रेमात पडतो आणि तो इथेच मला इन्व्हेस्ट करायचा आहे अशा प्रकारची त्या ठिकाणी एक प्रकारे आम्हाला हमी देऊन जातो. आणि म्हणून इन्फ्रास्ट्रक्चरनी काय परिणाम होऊ शकतो हा आज आपल्याला पाहायला मिळतोय. मध्यंतरी नागपूरमध्ये काही 3-4 देशाच्या राजदूतांना आपण डेलिगेशन घेऊन पाठवलं होतं आणि त्यानंतर ते मलाच उलट म्हणाले की एवढी चांगली नागपूरमध्ये सगळी व्यवस्था आहे, एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, हे तुम्ही देशभरात आणि जगभरात सांगत का नाही? मग त्यांना मी सांगितलं की तुम्हाला आणलंच याकरता होतं की तुम्ही आता तुमच्या देशामध्ये जाऊन सांगा की इतकं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे नागपूरमध्ये झालेलं आहे आणि त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करता नागपूर हे अतिशय चांगलं डेस्टिनेशन आहे. आज या निमित्ताने खरं म्हणजे हा उड्डाण पूल झालेला आहे, अनेक घोषणा नितीनजींनी केलेल्या आहेत आणि ही गोष्ट देखील अतिशय महत्त्वाची आहे की नितीनजी जी घोषणा करतात ती घोषणा पूर्ण होतेच. आता ही जी काही रिंग रोडवर फ्लॅश चार्जरची जी बस येणार आहे याचं सगळ्यात मला असं वाटतं महत्त्वाचं काही असेल तर नॉर्मली आपण ज्यावेळेस इलेक्ट्रिक बस आणतो त्यावेळेस ते इलेक्ट्रिक बसला चार्जिंग करावं लागतं, ते चार्जिंग केल्यानंतर काही किलोमीटर नंतर पुन्हा चार्ज करावी लागते. पण ही अशी टेक्नॉलॉजी आलेली आहे की ज्या टेक्नॉलॉजीमध्ये ती ज्यावेळेस 30 सेकंड बस स्टॉपवर उभी असते तेवढ्या 30 सेकंदामध्ये ती चार्ज होते, त्यामुळे त्याला चार्जिंग करता पुढे पाठवावं लागत नाही, त्यामुळे कॉन्स्टंट चार्जिंग तिचं चालू असतं आणि ती फेऱ्या करू शकते. अशा प्रकारची अतिशय उत्तम टेक्नॉलॉजी आता नितीनजींच्या माध्यमातून या रिंग रोडवर येणार आहे आणि एकदा रिंग रोडवर आली की अजून इतर ठिकाणी देखील ही टेक्नॉलॉजी आणण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करू. मी आज या निमित्ताने खरोखर माननीय नितीनजींचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, आपल्या NHAIच्या संपूर्ण टीमचं अभिनंदन करतो, ज्यांनी याचं बांधकाम केलं त्या संपूर्ण कंत्राटदारांचं देखील अभिनंदन करतो.